हॅलो मैत्रिणींनो, तर आपल्या न्यू व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा, मग ह्या ठिकाणी ब्लाऊज कटिंग करून ठेवलेले होते मी. आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेले होते, तर तेच ब्लाऊज ह्या ठिकाणी टीचिंग करायला घेतलेले. तर 2 दिवस काय टीचिंग करायला वेळ मिळाला नाही, कारण क्लासेस असल्यामुळे वेळ मिळाला नाही. तर ह्या ठिकाणी सकाळीपासून मी ह्या ठिकाणी 4 ब्लाऊज शिवलेले आहेत, तर ते मी तुम्हाला दाखवते. या ठिकाणी आज आपलं जे टार्गेट आहे ते 8 ब्लाऊज शिवायचे आहे, तर बघूया संध्याकाळपर्यंत होतात की नाही. आता 2 वाजलेले आहेत. तर या ठिकाणी कोणकोणते ब्लाऊज मी टीचिंग केलेले आहेत ते तुम्हाला मी दाखवते. हे मापाचा हा पण ब्लाऊज मी शिवलेला आहे, परंतु हा मापाचा आहे, तर हा मी तुम्हाला दाखवत नाही कारण याच्यामध्ये नाही. तर आता ह्या ठिकाणी ब्लाऊज मी तुम्हाला दाखवते अशा पद्धतीने. हा एक ब्लाऊज आपण शिवलेला आहे, सिंपल नेक आहे, दोरी आपण कपड्याचीच बनवलेली आहे, त्याला दोरी पायपिंग केलेली. त्याच्यानंतर Katori blouse आहे, अशा पद्धतीने हा एक ब्लाऊज आपण शिवलेला आहे ह्या ठिकाणी. त्याच्यानंतर पुन्हा हा एक ब्लाऊज आहे, एकाच कस्टमरचे सेम गळे सांगितलेले आहेत, मटके गळे, दुसरा कोणताच नेक नाही, Katori blouse आहे, दोरी कपड्याचीच बनवायला सांगितलेली आहे, तर ह्या ठिकाणी दोरी बनवलेली आहे. त्याच्यानंतर हे टोटल सर्व जे ब्लाऊज आहेत ना ते सर्व आपले Katori blouse आहेत. त्याच्यानंतर हा एक ब्लाऊज शिवलेला, हा पण मटका गळा आहे. तर हे बघा अशा पद्धतीने दोरी बनवली, सेम पुढे पण पॅटर्न सेम आहे, sleeves आपली शॉर्ट आहे, याच्यामध्ये लॉंग sleeves वगैरे एक पण नाही. अशा पद्धतीने हा एक ब्लाऊज शिवला. त्याच्यानंतर पुन्हा हा एक ब्लाऊज आपण टिच केलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. अशा पद्धतीने हा एक ब्लाऊज Katori blouse शिवला, हा दुसऱ्या कस्टमरचा आहे. त्याच्यानंतर हा एक ब्लाऊज शिवलेला आहे, म्हणजे टोटल आपले 5 ब्लाऊज शिवून झालेले आहेत. ओके, अशा पद्धतीने म्हणजे काल हा रेड कलरचा काल ब्लाऊज शिवलेला आहे आणि हे बाकीचे सकाळी आपण सकाळीपासून असे 4 ब्लाऊज शिवलेले आहेत. आणि हा मशीनवरती दिसत असेल तुम्हाला, तर हा जांभळा कलर ह्या ठिकाणी, तर हा ब्लाऊज अजून टिच करायचा चालू आहे. तर असे आपले हे टोटल सकाळीपासूनचे 4 ब्लाऊज शिवून झालेत आणि 5वा ब्लाऊज हा चालू आहे. तर हे एकाच वेळेस कटिंग करून ठेवलेले आहेत. आणि हा जो रेड ब्लाऊज आपण टीचिंग केलेला आहे त्याच्याबरोबर अजून एक ब्लाऊज मी टीच केला होता. हे बघा या पद्धतीने हा पण सिंपल गळा आहे, नॉट आपले धाग्याचीच बनवलेली आहे. अशा पद्धतीने ही लॉंग स्लीवचा आहे, तर हे आपण काल टीच केले होते आणि हे आज टीच केलेले आहेत. ओके, अशा पद्धतीने ते संपूर्ण ब्लाऊज आपले टीच करून झालेले आहेत, तुम्ही इथे बघू शकता. तर आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं ह्या ठिकाणी तुम्हाला मी दाखवलंच होतं त्या दिवशी.
तर हा ब्लाऊज आता टीच करायला घेतलेला आहे. या ठिकाणी कटोरी टीच करून झालेली, ती अटॅच करायची बाकी आहे. फ्रंट साईड आपलं टीच करायचं चालू आहे. याची sleeves अम्ब्रेला आहे. ओके, अम्ब्रेला sleeves आपल्याला टीच करायची आहे. तर अम्ब्रेलासाठी हे आधी सर्वात पहिल्यांदा ब्लाऊज हा तयार करून घ्यावा लागतो आणि त्याच्यानंतर आपल्याला आर्महोल राऊंडचा जो घेर असतो तो मोजून आणि त्याच्यानंतर अम्ब्रेला स्लीवची ही कटिंग करावी लागते अशा पद्धतीने. तर हे आपल्याला आता हे लगेच आपल्या एका तासामध्ये टीच होऊन जाणार आहे. त्याच्यानंतर लगेचच आपण काय करणार आहोत, या ठिकाणी दुसऱ्या कस्टमरचे ह्या ठिकाणी लगेच ब्लाऊज मी कट करून ठेवलेले आहेत. हे रात्री कट केले, त्या दिवशीचा जो तुम्ही आधीचा व्हिडिओ बघितला आहे त्याच्यामध्ये हे टीचिंग कटिंग केलेले नव्हते, त्याच्यामध्ये दाखवलेच नव्हते. हे ब्लाऊज मी रात्री कट केले, हे 4 ब्लाऊज अशा पद्धतीने. हा एक आहे, त्याच्यानंतर हा रेड कलरचा आहे. ऍक्च्युली हे माझ्याकडे कधीचे ब्लाऊज होते, परंतु त्यांना आता लग्नाला पाहिजे म्हणून. तर हा रेड कलरचा आहे, हा रेग्युलर, हे दोन आहेत ना रेग्युलर साड्यांवरचे आहेत. त्याच्यानंतर हा एक ब्लॅक कलरचा काठपदरच्या साडीवरचा ब्लाऊज आहे. त्याच्यानंतर हा एक ब्लाऊज आहे. ओके, अशा पद्धतीने. आणि हे खाली जे आहेत ते अस्तरचे ब्लाऊजचे तुकडे उरलेले आहेत, ते ठेवलेले आहेत. असे टोटल हे 4 ब्लाऊज पुन्हा शिवायचे आहेत. तर ऍक्च्युली आता वाजलेले आहेत 2 आणि संध्याकाळपर्यंत आपल्याला हे ब्लाऊज शिवायचे साधारणतः 8-9 तरी वाजतील मला हे ब्लाऊज शिवायला, कारण टोटल सकाळीपासून आपण हे ब्लाऊज, हा 5वा ब्लाऊज आपला चालू आहे. तर हे 4 ब्लाऊज म्हणजे विचार करायचा ह्या ठिकाणी आपल्याला 8-9 ब्लाऊज ह्या ठिकाणी टीच करायचे. तर ऍक्च्युली सकाळीपासून ह्या ठिकाणी मी ब्लाऊज शिवायला बसलेली, कट आदल्या दिवशी करून ठेवलेले होते. काल क्लास पण होता आपला, तर क्लास सुरू होण्याच्या आधी मी 2 ब्लाऊज शिवलेले आहेत, ते पण मी तुम्हाला दाखवलेले आहेत. त्याच्यानंतर क्लास झाला, संध्याकाळी काही केलं नव्हतं, थोडंसं घरातलं काम होतं ते केलं मी. आणि त्याच्यानंतर रात्री हे ब्लाऊज 4 मी तुम्हाला दाखवले, ते कट करून ठेवले. त्याचं मेजरमेंट नवीन कस्टमर आलेले आहे तर नवीन Paper cutting केलं आहे त्याचं, कारण खूप कमी मेजरमेंटचं मेजरमेंट आहे, 29 साईज आहे. तर त्याचं हे कटिंग केलं, प्रिन्सेस कट आहे, 4 ब्लाऊज कट केले. त्याच्यानंतर आता ते पण आपल्याला टिचिंगला घ्यायचे. हे ब्लाऊज आहे, हे रेग्युलरच्याच कस्टमरचं आहे, त्यांचे 3 ब्लाऊज शिवून झालेले आहेत आणि हा चौथा चालू आहे. तर Katori blouse ह्या पद्धतीने टीच करायचं. आता तुम्ही म्हणणार की ताई पॉसिबल आहे का? आता सकाळीपासून प्रत्येक ब्लाऊज मी टीचिंग करताना दाखवताना काय होणार आहे, आता या ठिकाणी तुम्ही म्हणणार शक्यच नाही 8-9 ब्लाऊज एका दिवसामध्ये शिवणं. तर सकाळीपासून जर तुम्ही शिवायला बसला, मध्यंतरी म्हणजे जेवणाचा टायमिंग, परत त्याच्यानंतर नाश्ता वगैरे, त्याच्यामध्ये ते पण वेळ गेलेला आहे. तर कटिंग करून ठेवलं आणि तुमच्याकडे ह्या पद्धतीची हाय स्पीड मशीन असेल तर याच्यावरती शक्य आहे ब्लाऊज 8-9 ब्लाऊज शिवून होतात, ते पण बिना डिझाईनचे असले तर शिवून होतात, नाहीतर मग डिझाईनचे असतील तर शिवून नाही होत. ओके, आता ऍक्च्युली मी बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की मी साधारणतः जास्तीत जास्त 3 किंवा 4 ब्लाऊज शिवते.
नाहीतर कधीतरी वाटलं तर शिवत पण नाही, बरोबर. क्लास असल्यामुळे कधी कधी वेळ मिळत नाही, तर मी कधी कधी ब्लाऊज एखाद्या दिवशी नाही शिवत. पण रेग्युलरली असं नाही की मी आज ब्लाऊज शिवला नाही असं नाही, कंटिन्यू ब्लाऊज हे कटिंग टिचिंग चालूच असतात, परंतु मग थोडं थोडं काम करते. परंतु आता असं झालंय ना, मागे गॅप पडल्यामुळे ब्लाउजांचं तुम्ही मागे पण बघू शकता, टेबलवरती जे काढून ठेवलेले आहे तर पूर्ण टोटल हे कस्टमरचे ब्लाऊज मला द्यायचे आहेत. ओके, तर ह्या ठिकाणी मी एक ऑनलाईन पण साडी घेतलेली, तर ते मी पिको फॉलला दिली, आज जस्ट आलेली आहे साडी, तर ती पण मी दाखवणारच आहे. इंस्टाग्रामवर खूप फेमस साडी आहे ती, तर ती मी ऑनलाईन मागवलेली आहे, तर ती मी तुम्हाला साडी दाखवेल, पिको करून आणल्यानंतर दाखवेल. तर अशा पद्धतीने आता आपलं ह्या ठिकाणी ब्लाऊज जास्त बोलत बसल्यावरती आपलं ब्लाऊज हे राहून जाणार, जो आपला टार्गेट आहे तो संपून जाणार आहे. ह्या ठिकाणी प्रत्येक ब्लाऊज शिवून दाखवताना व्हिडिओ काढता आला नाही, कारण ह्या ठिकाणी खोटं बोलण्याचा विषयच नाही. सकाळीपासून ब्लाऊज शिवायला बसलेली, तुम्ही माझ्या चेहऱ्यावरनं बघत असतील की माझा अवतार पण कसा असेल. ओके, थकल्यासारखं झालेलं आहे मला ह्या ठिकाणी. तरी सुद्धा हे कस्टमरचं लग्नाचे ब्लाऊज असले तर ते आपल्याला कस्टमरला लग्नाला ब्लाऊज घालायचं म्हटल्यावर आपल्याला काळजी असते की नाही बाबा त्यांचं ब्लाऊज आपल्याला द्यायचंय, त्यांच्यापेक्षा आपल्याला काळजी असते की त्यांचं उद्या ब्लाऊज द्यायचंय, तर ते आपल्याला काही करून रात्रीतून तरी तयार करावं लागतं. म्हणजे ती आपली जबाबदारी, त्यांच्यापेक्षा आपली जास्त जबाबदारी असते, तर ती जबाबदारी आपल्या ही पूर्ण करण्यासाठी आपण या ठिकाणी ऍडजस्टमेंट करत असतो. तर तुम्हाला सुद्धा ह्याच पद्धतीने करायचं आहे. तर सकाळीपासून अशा पद्धतीने जर तुम्ही कामाला लागला, कामाचं नियोजन ठेवलं तर होतं. ओके, परंतु रोज रोज एवढे ब्लाऊज शिवणं म्हटल्यावर थोडंसं शरीराची पण काळजी घ्यायला, पण कधीतरी ठीक आहे, म्हणजे सीझन असेल त्यावेळेस ठीक आहे तुम्ही शिवू शकता, परंतु रेग्युलरली इतके ब्लाऊज शिवणं पण चांगलं नाहीये. ओके, शरीरासाठी थोडंसं आपल्याला पण जपावं लागतं. अशा पद्धतीने आता आपण ह्या ठिकाणी ब्लाऊज हे टीच करायला घेतलेलं आहे. ओके, तर पटापट ह्या ठिकाणी टीच करून घेणार आहे. टोटल एंडिंगला मी जेवढे ब्लाऊज शिवले आहेत ना तेवढे मी तुम्हाला दाखवणार आहे की आपले किती ब्लाऊज शिवले म्हणजे शिवलेले आहेत. ओके, तर कदाचित तुम्हाला रात्रच होणार आहे, अगदी संध्याकाळपर्यंत होणार नाही, जसं की 5-6 वाजेपर्यंत माझे ब्लाऊज हे इतके शिवून होणार नाही, ते रात्र मला होणारच आहे. ह्या पद्धतीने आपलं ह्या ठिकाणी कटोरी जोडून झालेली, दुसऱ्या साईडची आपण कटोरी जोडून घेतोय.
आता बऱ्याच ताई विचारतात, ताई तुम्ही शिलाई किती घेता, तर त्याच्यावरती पण एक व्हिडिओ मी बनवणार आहे, शिलाई मी किती घेते. ओके, तर हे जे ब्लाऊज आहेत त्याची शिलाई मी किती घेते ते पण मी तुम्हाला छोट्याशा अशा व्हिडिओमध्ये दाखवते, म्हणजे जेणेकरून तुम्ही पण, परंतु कसं आहे प्रत्येकाच्या एरियानुसार वेगवेगळी शिलाई ही ठरवलेली असते, तुमच्या एरियामध्ये किती शिलाई घेता. आता ॲक्च्युली फिनिशिंग जरी आपली खूप छान असली कस्टमरची आपण, परंतु ह्या एरिया प्रत्येकाच्या एरियानुसार ही प्रत्येकाची रेट ही वेगवेगळी असते. तर मी सांगितले मी ह्या पद्धतीने रेटने घेते, कमी जास्त वाटू शकते तुम्हाला, परंतु तुमच्या एरियामध्ये काय रेट चालू आहे त्याच्यानुसार तुम्हाला शिलाई घ्यायची आहे. आता ह्या ठिकाणी आपण पटापट हा कटोरीचा ब्लाऊज शिवून घेऊया. ओके, बाकीचे पण ब्लाऊज मी ह्या ठिकाणी टिचिंगला घेते, तोपर्यंत थोडासा व्हिडिओ स्टॉप करते, कारण रोजच मी ह्या पद्धतीने तुम्हाला ब्लाऊज कटिंग टिचिंगचे व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करत असते, जेणेकरून तुम्हाला पण कामाची उत्सुकता वाढणार आहे तुमची, की काम केलं पाहिजे आपण स्वतः. ओके, ह्या हायस्पीड मशीनवरती ब्लाऊज हे फास्ट शिवून होतात. ज्यांना पण शिलाईचं काम करायचं असेल, दोन पैसे कमवायचे असतील तर त्यांनी हायस्पीडची मशीन नक्की घ्या. हे बघा, ह्या ठिकाणी आपली Katori जोडून झालेली आहे. हे जे खालचा भाग होता ना, हे आपल्या ह्या ठिकाणी डिझाईन आलेली योगपट्टीला, तर हे sleeves ची होती, परंतु ती योगपट्टीला लावलेली आहे आणि पूर्ण प्लेन आहे तो अम्ब्रेला sleeves साठी आपण ठेवलेला आहे. एवढे ब्लाऊज शिवले त्याच्या मागे पण खूप सकाळीपासूनची मेहनत आहे माझी. सकाळीपासून उठल्यापासून मी या ठिकाणी ब्लाऊज स्टिच करते म्हणून इतके ब्लाऊज झालेले आहेत. तर त्याच्यासाठी आपण 11 आणि 12 वाजता ब्लाऊज जर शिवायला बसलं तर एवढे ब्लाऊज शिवून होत नाही, त्याच्यासाठी खूप आपल्याला आटापिटा करावा लागतो. हे बघा, हे पण कटोरीचा पाट आपला शिवून झालेला आहे. प्रत्येक ठिकाणी डबल शिलाई देत असते मी. आता ह्या ठिकाणी आपण हे शिवून घेणार आहोत. आपल्याला कपड्याची नॉट लावायची ह्या ठिकाणी पण.
आपले ब्लाऊज हे जे आपण कटिंग करून ठेवलेले होते, जे टिचिंगला घेतले होते, तर त्याच्यातून किती ब्लाऊज स्टिचिंग झाले, तर ॲक्च्युली 4 ब्लाऊज हे मी टिचिंग करून हे कस्टमरचे दिलेले आहेत. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हे बघा, हे आपण ब्लाऊज स्टिच करून ठेवलेले आहेत, तर हे आज आपल्याला द्यायचे आहेत. तुम्ही इथे बघू शकता, हे बघा, हा एक आपण Katori blouse शिवला, सिंपल नेक आपण हा टिच केलेला आहे. त्याच्यानंतर टोटल त्याला दोरी वगैरे आपण तयार केलेली, हे आपण टिचिंगला घेतले होते, दुसरे पण टिचिंगला घेतले होते, ते दिलेले आहेत कस्टमरचे 4 ब्लाऊज. हे बघा, अशा पद्धतीने. त्याच्यानंतर हा एक आहे सिंपल, सर्व मटकाच गळा आहे, डीप गळे आहेत आणि आपले सर्व ब्लाऊज काय झालेले टिच करून झालेले आहेत. ओके, याची अम्ब्रेला sleeves आपण टिच केलेली आहे आणि बॅक साईडला सेम गळा आहे. एकाच कस्टमरचे हे चारही ब्लाऊज आहेत. पार्टीवेअर साडीवरचा हा पण ब्लाऊज आहे, तुम्ही ते बघू शकता. Katori blouse शिवलेला आहे, बॅक साईडला नॉट आहे आणि हा पण ब्लाऊज आपला टिच करून झालेला आहे. त्याच्यानंतर अजून ब्लाऊज स्टिच केलेले आहे, तुम्हाला सर्व ब्लाऊज या ठिकाणी मी दाखवते. हे आपल्याला नॉट लावायचे बाकी आहेत अजून, तर आणून ठेवलेले आहेत. हे बघा, या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हा ब्लाऊज आपण एक स्टिच केलेला आहे. ॲक्च्युली not आणायला घेतलं होतं अशा पद्धतीने. हा प्रिन्स कट आहे आणि फ्रंट साईडला पंचकोनी नेक आहे. सुंदर हा पण ब्लाऊज स्टिच करून झालेला आहे. ओके, त्याच्या अजून घड्या घालायच्या बाकी आहेत, तर त्या ॲक्च्युली अजून घड्या घातलेल्या नाही आहेत या ठिकाणी. त्याच्यानंतर हा एक ब्लाऊज आपण स्टिच केलेला आहे, तुम्ही ह्या ठिकाणी बघू शकता. हे बघा, हा एक आपण स्टिच केलेला आहे. तर ॲक्च्युली मी सकाळी सकाळी आज व्हिडिओ बनवते. हा एक ब्लाऊज आपण स्टिच केलेला आहे. ह्या ठिकाणी हा पॅच अजून लावायचा बाकी आहे. त्याच्यानंतर हा एक ब्लाऊज आपण स्टिच केलेला आहे. तर जवळजवळ एका दिवस टोटल एका दिवशी आपण 7 ब्लाऊज स्टिच केले होते. 8 ब्लाऊज स्टिच करणार होतो, परंतु 7च ब्लाऊज स्टिच केले. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी काही व्हिडिओ बनवला नाही, तिसऱ्या दिवशी परत हा व्हिडिओ बनवते. ओके, तर हे बाकीचे जे ब्लाऊज आहेत ते दुसऱ्या दिवशीचे स्टिच केलेले आहेत, तुम्ही ह्या ठिकाणी बघू शकता अशा पद्धतीने. हे बघा, हा एक लॉंग आहे आणि बॅक साईडला राऊंड गळा आहे. तर हा ब्लाऊज तुम्हाला आधीच दाखवलेला होता, हा स्टिच केलेला होता. ओके, रेड कलरचा हा मी तुम्हाला दाखवलेला होता.
हे बघा, अशा पद्धतीने आपण हा पण ब्लाऊज स्टिच केलेला आहे. सर्व ब्लाऊज स्टिच करून हे साईडला ठेवले होते. तर अशा प्रकारे आपण हे सर्व ब्लाऊज स्टिच केलेले आहे. त्याच्यानंतर क्लासेसमध्ये 2 ब्लाऊज स्टिच केलेले आहेत. ओके, तर हे आपण टोटली 4 ब्लाऊज याच्यातून मायनस झालेले आहेत, म्हणजे 4 ब्लाऊज आपण कस्टमरचे दिलेले आहेत. व्हिडिओ बनवण्यासाठी तेवढा वेळ नव्हता, त्याच्यामुळे ते ब्लाऊज दिले गेलेत, कारण कस्टमरला अर्जंट पाहिजे होते म्हणून ते दिले, नाही तर ते पण दाखवले होते अजून 4 ब्लाऊज. त्याच्यानंतर हा ब्लाऊज आपल्याला आता स्टिच करायला घ्यायचा आहे, तुम्ही बघू शकता हा ब्लाऊज एक स्टिच करायला घ्यायचा आहे. त्याच्यानंतर अजून आपण या ठिकाणी 2 ब्लाऊज हे कट केलेले, ते तुम्हाला मी आधीच दाखवलेले होते. ओके, हे आपण कट केलेले होते, परंतु हे लवकर नाही द्यायचे नव्हते, परंतु मी आधीच कट करून ठेवले होते. हे दोन्ही ब्लाऊज आपल्याला द्यायचे आहेत. हे बघा, हे पिंक कलरचं आहे आणि एक थोडासा वेगळा कलर आहे, येलो, त्याचं कॉन्ट्रास्ट या ठिकाणी sleeves चा आहे. तर अशा पद्धतीने हे 2 ब्लाऊज आपल्याला स्टिच करायचे आहेत. त्याच्यानंतर असे टोटल 3 ब्लाऊज आहेत. त्याच्यानंतर हा रेड कलरचा हा ब्लाऊज आहे. असे टोटल आज आपल्याला 4 ब्लाऊज स्टिच करायचे. 4 ब्लाऊज झाल्यानंतर पुन्हा आपल्याला ह्या ठिकाणी हे बघा, त्याच्यानंतर हे आपल्याला स्टिच करायचे आहेत. हे बघा, हा ब्लाऊज स्टिच करायचा आहे. तर ॲक्च्युली हा माझाच ब्लाऊज आहे, कारण मला हळदीला पाहिजे म्हणून. त्याच्यानंतर हा एक हिरव्या कलरचा ब्लाऊज आहे. हे अस्तर आणलेले आहेत. ॲक्च्युली हे 3 अस्तर आहेत आणि हा एक ब्लाऊज. असे हे 3 ब्लाऊज हे आपण उद्या स्टिच करणार आहोत आणि आज 4 ब्लाऊज स्टिच करणार आहोत. तर आज ॲक्च्युली 4 ब्लाऊज का स्टिच करणार आहोत, तर ॲक्च्युली मी बाहेर पण जाणार आहे आज पुन्हा, त्याच्यामुळे आज अक्षय तृतीया पण आहे, आज सुट्टी पण आहे क्लासला. त्याच्यानंतर 4 ब्लाऊज स्टिच करून त्याच्यानंतर बाहेर पण जायचं आहे. हे 3 ब्लाऊज उद्याला स्टिच करणार आहे. तर असा आपला हे शेड्यूल आहे. आणि पुन्हा आपल्याला 5 तारखेला पुन्हा ब्लाऊज द्यायचे आहेत, तर ते पण ब्लाऊज माझ्याकडे आहेत. तर कदाचित जमलं तर उद्या हे 3 ब्लाऊज स्टिच करून झाल्यानंतर पुन्हा याच्यातले शक्यतो उद्यालाच मी ते 3 ब्लाऊज झाल्यानंतर हे पण ब्लाऊज 2 स्टिच करणार आहे. हे बघा, हे तुम्ही बघू शकता, अस्तर आणून ठेवलेले आहेत दोन्ही, आणि हे 2 याच्यातले हे 2 ब्लाऊज आपल्याला स्टिच करायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने हे सिंपल आहेत, परंतु हे कस्टमरला द्यायचे आहेत. तर बघूया, हे पण आपण याचं पेपर पॅटर्न काढून ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे हे लवकर ब्लाऊज होतील. तर कदाचित उद्याला हे पण त्याच्यामध्ये ब्लाऊज मी ॲड करून घेणार आहे, म्हणजे टीचिंगला घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपलं हे ब्लाऊजचं 2 दिवसाचं शेड्यूल होतं, परंतु मी हे ब्लाऊज ज्या दिवशी टीच केले त्या दिवशी दाखवलं, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी हे आपण कॅन्सल केलं. दुसऱ्या दिवशी मी व्हिडिओ बनवला नाही, तिसऱ्या दिवशी हे व्हिडिओ बनवलेले आहेत, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. अशा पद्धतीने आपण हे टोटल ब्लाऊज या ठिकाणी काय झाले टीच केलेले आहेत. हे बघा, अशा प्रकारे हे आपण ब्लाऊज संपूर्ण टीच केलेले आहेत. जवळजवळ हे टोटल ब्लाऊज भरपूर सारे आहेत. हे 4 आहेत, 5 6 7, त्याच्यानंतर इकडे 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18, म्हणजे टोटल आपण हे ब्लाऊज 18 ब्लाऊज हे आपण किती 3 दिवसात टीच केलेले आहेत. किती 18 ब्लाऊज आपण 3 दिवसामध्ये शिवलेले आहेत. तर अशा पद्धतीने हे ब्लाऊजांचं आपलं टार्गेट हे पूर्ण झालेलं आहे. बघा, हाय स्पीड मशीनवरती ब्लाऊजचं काम हे फास्ट होतं आणि कोणताही ब्लाऊज ह्या ठिकाणी असं आवडधोबड टीच केलेला नाहीये. ह्या ठिकाणी टोटली फिनिशिंग आलेली तुम्ही बघू शकता. हे पंचकोनी नेक आहे, याला डोरी पायपिंग पण केलेली आहे, आतून पण खूप सुंदर अशी फिनिशिंग आलेली आहे. लॉंग sleeves आहे. ओके, हे ब्लाऊज तुम्ही बघू शकता. प्रत्येक ब्लाऊजला असे अलट पलट केलेला एकही ब्लाऊज नाही, प्रत्येक ब्लाऊजला पायपिंग आहे, हाताचा गोट आहे, त्याच्यानंतर डोरी पायपिंग आहे, जसं सांगितलंय तसं. sleeves ह्या काही लॉंग आहेत. ओके, तर याच्यामध्ये डिझाईनचं फक्त अम्ब्रेला sleeves एक होती आणि सर्व नेक आहे ते मटका नेक होता, राऊंड नेक होता आणि पंचकोनी नेक होते. त्याच्यानंतर आपल्याकडे डिझाईनचा फक्त हा ब्लाऊज मी ऑलरेडी दाखवलेला आहे, तर याचं व्हिडिओ बनवणार आहे. त्याच्यानंतर हे जे 2 ब्लाऊज आहेत हे आपल्याला डिझाईनचे बनवायचे आहेत. ओके, तर याचा बॅक साईडचा गळा पण डिझाईनचा आहे आणि sleeves पण याच्या डिझाईनचे आहेत. तर हे दोन्ही ब्लाऊज डिझाईनचे आहेत म्हणून हे मी नंतर शिवणार आहे. तर हे टोटली सर्व ब्लाऊज आपल्याला 1 तारखेपर्यंत द्यायचे आहेत. ओके, त्याच्यानंतर पुन्हा 5 तारखेचे ब्लाऊज ते आपल्याला द्यायचे आहेत आणि 5 तारखेला टोटल आपल्याला अजून 10-12 ब्लाऊज शिवायचे आहेत, तर ते त्याच्यानंतर आल्यानंतर टीच करणार आहे. तर अशा पद्धतीने आपलं टोटल ब्लाऊजचं या ठिकाणी काय झालेलं आहे, काम झालेलं आहे, तुम्ही बघू शकता या ठिकाणी. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत आपण असं नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.